अ, प्रियंका, दार गिर बरोबर लावले ना? हा, मागचं दार बरोबर लावलं, गेटले कुलूप बरोबर लावलं आणि देवाजवळ दिवा गिवा चालू होता काय? आणि सिलेंडरचं रेग्युलेटर बंद केलं ना? आई आई आई, दारही बंद केले, लॉकही बर दोन दोन वेळा असं ओढून हाताने ओढून ओढून पाहिलं. आणि देवाजवळ दिवा पण नव्हता, कारण सकाळी कमी तेल टाकलं होतं, दिवा आपोआप विजला. आणि रेग्युलेटर सिलेंडरचं बंद केलं, खिडकी पण लावली, घरात असं काहीच नाही, सर्व चेक केलं तेव्हा मी बाहेर आली बॅग घेऊन. काही टेन्शन घेऊ नका, बिंदास्तपणे मस्त प्रवास एन्जॉय करा. आता रस्त्याने विचारू नका नेहमी नेहमी, प्रियंका हे केलं काय, प्रियंका ते केलं काय, प्रियंका घरात मांजर राहिली असेल काय, प्रियंका घरात कुत्रं गेलं असेल काय, असं काहीच विचार मनात आणू नका आणि बिंदास्तपणे मस्त देवदर्शनाले साफ मनानं, मोकळ्या मनानं, हलक्या मनानं चला. हा, असं काय, बरं बरं. हा, तेच म्हटलं. नाही म्हटलं बाई, कसं मग आपलं अर्धचित तिकडे आणि अर्धचित इकडे घरात असं राहते. अं, नाही तर मग थोडंसं शेजारी पाजारी सांगून देऊ काय व, रेखाले गीताले लक्ष ठेवतील ते आपल्या घरावर. आता आपण सरे सरे चाललो तर घरावर लक्ष ठेवायला पाहिजे नाही काय कोणीतरी? नाही, राहू द्या, काही सांगा लागत नाही, काही गरज नाही. आपण काही एक महिन्यासाठी नाही चाललो काही, सगळ्या देवाला सांगून राहिला तर. चला बरं, चला लवकर चला. राहू दे बाई, त्या म्हणा चला बापा, मग चला आता. गजानन महाराज की जय. गजानन बाबा रक्षण करते घरात. चला आता. माय इथे बाई, माय कुठं निघाला माय? चौकी सासू ना बॅगा गिगा माय कुठं निघाला माय? माय माय, हा कुठं चाललं माय? साऱ्या घराचं घर अन घराला कुलूप, कुठं चाललाय? अरे देवा, जिसका डर था वही हो गया. माशी शिकली गडे, मांजर आडवी आली, भुरी मांजर आली रस्ता काटेरी. घ्या आई, आली तुमची मैत्रीण. सांगा आता कुठं चाललो तर. तुमची लय इच्छा होती ना आई सांगून जायची इले, सांगा. आ अव कुठं नाही व, देवदर्शनाला चाललो म्हटलं, नवीन सून आहे आणि तसं प्रियंकाला बी नेलं नव्हतं, ते लग्नाला बारा महिने झाले पण, तर चाललो म्हटलं देवदर्शनाले, जरा लक्ष ठेवतो बाई आमच्या घराकडे व. अरे का? अं, हो ठेवीन ना लक्ष. असं काय देवदर्शनाला चालल्या काय हो? बरं आहे माय बाई, हं, बरं आहे बापा, मस्त तिन्ही तिन्ही पोराचे लग्न झाले आणि तिन्ही पोराचं चांगलं बस्तान बसेल आहे. चाललं माय देवदर्शनाले तुम्ही आता. आमचं काय माय बाई, माया पोराचं लग्नच नाही होऊन राहिलं. कोणा झाडाखाली नशीब झोपलं माया पोराचं हेच नाही माहीत बाई मले हो. बरं आहे बापा, मी तर किती देवधर्म करतो, किती पुण्याचे कामं करतो, किती चांगले कर्म करतो, पण माझ्या नशिबात काय देवानं लिहून ठेवलं काय माहीत बापा. नाही तुम्ही जा म्हणा देवदर्शनाले, चांगला आहे चांगला आहे. हो बापा जा. झालं काकू, झालं काय बोलून? बरं बरं, येतो मग आम्ही. काकू आम्ही जरा दूर चाललो, आम्हाला शुभेच्छा द्या ना. हो हो, मा- शुभेच्छा देतो नाही तर काय. हो जा बापा जा, हा जा. मावी नमस्कार सांगा देवाले. हो काकू जरूर सांगतो. हा नमस्कारही सांगतो आणि तुमचा निरूपही सांगतो, लवकर घेऊन जाईल म्हणून. कायचा निरूप हो? कायचा निरूप सांगतो हो प्रियंका? अहो काकू, तुमच्या पोराचं लग्न झालं पाहिजे म्हणून देवाले मनोमन प्रार्थना करतो.
आ हो हो अ, हो प्रियंका, हो हा बाय एकवीस रुपयाचा की नाही माझ्याकडून प्रसाद बी चढवून देतो माझ्याकडून. हां आता बिचारे माझे पैसे नाही आणले, माझ्याकडे चिल्लर बी नव्हती म्हणा, तिकून आली की मग तुला एकवीस रुपये मी. बापा काकू लयच मोठे प्रसाद चढून राहिला हो एकवीस रुपयाचा. एकवीस रुपये काय येते या काळात? देवाले मागता लाखो करोडोचं आणि एकवीस रुपये काय देवाले? अ, बरं जाऊ दे, एकावन्न रुपया चढून दे मग. हा एकावन्न रुपयाचा. बरं बरं धन्यवाद, वाढवले <laughs> तीस रुपये वाढवले, धन्यवाद. या मग हा या. <laughs> हो सांगतो हा प्रियंका, विद्याबाई सांगतो, सांग जा देवाले माय निरप सांग जा. हो काकू सांगतो ना आम्ही, हो प्रार्थना करतो आम्ही देवाजवळ दादासाठी, काही टेन्शन नका घेऊ, होऊनच जाईल लग्न, काय एवढं होऊनच जाईल. तुम्ही पण दादा मग हा सुनबाईले घेऊन. आता माय छाया सुधरणा साखर पडो बाई. हो बाई हो माय, मी बी घेऊन जाईन माय सुनीले, झालं पाहिजे बापा. मी स्पेशल गाडी करून जाईन. हां तुम्ही रेल्वेने चालले काय हो? <laughs> नाही रेल्वे नाही जमत बाई मला, मी स्पेशल गाडी करीन मग मग पुराचं लग्न झालं की मग सुनीले घेऊन जाईन. पाय केवढी आहे पहिले सून तर येऊ दे, मग स्पेशल गाडी कर. अजून सून सुनी जास्त पत्ता नाही, गाडी कुठे करतो? काय म्हटलं प्रियंका, काही म्हटलं का ते? नाही काही नाही, येतो म्हटलं आम्ही, उशीर झाला आम्हाला.
अरे चला म्हटलं लवकर लवकर, तिथं काय करून राहिले, चला ना, गाडी हुकून जाईन ना. आई चाल लवकर.
पाय तो आवाज देऊन राहिला, येतो बरे का, चला हो पोरी हो. का हो हा आपली गाडी येऊन गेली वाटते, आपण उशीर झाला का आपल्याला? अ, गाडी यायची आहे का अजून, का येऊन गेली? काही विचारपूस करा ना, काही जाणं.
नाही नाही आता यायची आहे गाडी, यायची आहे गाडी अजून येऊन कशी काय जाईन, अं, यायची आहे अजून गाडी.
असं काय येते मग आता आहे ना, येते.
हा हा येते, ये गाडी येते आता.
अय पोरी हो, बॅगा हिगा बरोबर सांभाळ जा. अन पाय अ ते जू ते गळ्यातलं का तर पाय बाई, इथं लग्न झालं बाई आता. अहो ते गळ्यातलं पाहिजे बरं, ते गळ्यातलं पाहिजे बापा, चोर चोबाड लुटे लोक असतात बरं. रेल्वेत काय खरं आहे काय? आ पाहिजे ते गळ्यातलं कानातलं सांभाळतं जरा, लोकांची नजर असते नवीन नवरीवर. हा गळ्या घेतीन कापून, झोप गीप लागीन तर पाय ते अंदर टाकते, असा पदर घेऊन घे खांद्यावर, दिसलं नाही पाहिजे ते. नाही आई मी सांभाळते ना ते, हो सांभाळते, माझं लक्ष राहते नाही, हो सांभाळते मी. काही नाही फक्त छोटी पोत घातलेली आहे, मी गंठन घातलेला आहे, लांब पोत घरीच आहे. आता बाय गोरी आहे माय बाई, तुझी पोत घरी ठेवली, मला सांगलं बी नाही ते. अव बापा काय केलं बापा येईन.
अरे काय झालं?
अरे काय काय झालं पुसता मले? तुमच्या सुनी ना मोठी पोत, लंबी पोत, लग्नातली पोत, एवढी जाडी जोडी पोत दोन लाखाची घरी ठेवून दिली.
सुन बाई घरी बरोबर ठेवली ना बाई, कपाटात ठेवली, कपाटाला कुलूप गिलूप लावलं ना?
हो बाबा मी घरी ठेवली, कपाटाला लॉक केलेला आहे मी, चाबी माझ्यासोबत आहे. घ्या बापा कप्पा आहे माय, चाबी हरवशील ते. आण चाबी आणते माझ्याजवळ चाबी आण. आणि आता घरी ठेवली, घर घरी फोडलं चोराईनं तर पोत बी गायब होईल नाही काय?
आई घरी किती मोठं सोनं आहे. हा तुझं सोनं आहे, प्रियंकाचं आहे, वहिनीचं आहे. तिथे तिची पोत ठेवली आता घरात, पैसे आहे घरात, सामान आहे, वस्ता आहेत, आहे सगळंच आहे आई. एकच पोत नीन का चोर, सगळंच नीन ना.
अरे बापा चुप बस, भिंतीले का नसतात ऐकीन किकीन कोणी अं, कला नको करू, काही होत नाही देवाच्या नावानं, देवाच्या नावानं चाललो काहीच होत नाही. आईले काही चैन पडत नाही बापा. आई नाही असं वाटते, आईले असं वाटते काय काय करा काही समजत नाही. आता आई आपण आलो ना दर्शन आले आता आपण, हा दर्शन शांत मनानं घ्या ना आई, काहूनच विचार करता असा? काहीच होत नाही घरी, घरी काहीच होत नाही. गजानन महाराज रक्षण करते आपल्या घराचं, काही होत नाही. हा किती मस्त दिसून राहिलं खिडकीतून, हा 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 किती मस्त वाटून राहिला, हा, मस्त सगळं दिसून राहिलं. हा सगळे गावं गिवं किती मस्त वाटून राहिलं खरंच. यावं छाय तर या ना पाहणं, किती मस्त वाटून राहिलं ट्रेनमधून. अ, नाही बापा आता मी एका जागेवर बसली, आता नाही उठत मी, तूच पाहते काय पाहते जाऊ दे.
आता बस ना एका जागेवर चुपचाप, इकडे फिर तिकडे फिर करून राहिली, बस ना आता.
थांबा ना हो तुम्ही, अ, पाहू द्या ना आता कुठं बाहेर आलं म्हणजे काही असं पाहिलं पाहिजे, बसून आणि झोपून राहिलं नाही पाहिजे. घरात तेच करतो आपण, एका जागेवर बसून राहतो आणि झोपून राहतो. असं कुठं गेलं म्हणजे मग काय फायदा? एवढे मोठे पैसे आपण खर्च करून बाहेर फिरायला आलो, सर्व माहिती घेतली पाहिजे, सर्व पाहिलं पाहिजे. मग सर्व पाहू द्या मला, किती मस्त वाटून राहिला. तुम्ही तर काही पाहत नाही, मला तरी पाहू द्या.
हा बरोबर आहे बरोबर आहे, पाय सुनबाई पाय पाय हा, पाय.
हो ना, नाही तर काय बाबा. अ, आता आपण तुळजापूरला उतर उतरल्यानंतर दर्शन घेणार का लगेच?
अं, नाही सुनबाई, आता आपल्याला संध्याकाळ होते बाई पोचायली. आता आपण पोचल्यानंतर आपण रूम करू, रात्रभर तिथं राहू. सकाळी सकाळी चार वाजता आपण सकाळी चार वाजता उठून जाऊ, चार वाजता उठून जाऊ. चार वाजताचं पहाटेचं दर्शन चांगलं होते बाई, ब्रह्ममुहूर्तावर दर्शन घेतलेलं चांगलं राहते. चार वाजतापासून आपण दर्शनाच्या रांगेत लागून जाऊ, म्हणजे आपलं आठ नऊ वाजेपर्यंत दर्शन होऊन जाते. नंतर आपण अभिषेक गिभिषेक करू, प- प्रसाद घेऊ, नाही तर मग जेवण करू, हॉटेलमध्ये जेवण करू. आणि पाहू तिथं थोडंफार तुळजापुरात अजून काही खरेदी गिरेदी करायची असेल ते करून घ्या, काही थोडंसं तुळजापूर फिरू. आणि नंतर आपण मग अ, अ, नंतर आपण तिथून निघून जाऊ बेटा. हा अ, अ, दिवसभर आपण तुळजापूरला राहू.
हा, हो का बाबा, असं असं म्हणजे आपण राहणार आहे मुक्कामी. वाव मस्त हॉटेल करू, हॉटेलमध्ये मस्त रूम करू. वाव किती मजा येऊन राहिली, खूपच छान. आता माया मनानं जेवण करून घ्या मला वाटते. हा जेवण करून घ्या आता.
थांब ना बा, आतापासून जेवण करतं काय घरी का आपण एवढ्या लवकर जेवण करतो काय? अजून काही भूक नाही आहे. नाही आताच नको करू जेवण जेवण, मग करू. रोज आपण ज्या टायमावर जेवतो त्याच टायमावर जेवण करू. हो आई, आता काही सध्या भूक नाही आहे कोणाली, आता काहीच भूक नाही आहे.
बरं बापा ते म्हणा ना. अं, छाया तुला काही लागत असेल तर सांगतो, चक्कर गिक्कर येतील नाही तर. आणि अंग टाकतं काय, अंग टाकलं तर वर जाऊन. अ, नाही आई आता तर बसलो आपण, मग आता नाही अंग टाकत मी. आणि प्रियंका काय उभीच राहते काय, पाय दुखत नाहीत का हो तुझ्या बसणं खाली?
अ, थांबा ना आई, अ, थांबा ना. अ, काय आहे, बसतो मग नंतर, थांबा. अ, अजून काही नाही. पण आई, अं, एक गोष्ट विचारू का तुम्हाला? आपण चाललो खरी फिरायला, पण ड्रेस घातले असते तर अजून चांगलं वाटलं असतं. बापरे, प्रियंका कुठं काही बोलते, कशी आहे काय मी. बाबा पण बसलेले आहे इथं.
सुनबाई, तुला ड्रेस घालायचा आहे का बाई?
अ, नाही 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 बाबा, तसं काही नाही आहे. म्हणजे तुमची मना असेल तर मी काही अशी जबरदस्ती नाही करत, पण तसं विचारलं मी.
सुनबाई, ड्रेस घालायला माई मना नाहीये, पण आपण दर्शनाला चाललो, देवीच्या दर्शनाला, कुलस्वामिनी आहे ते आपली. मला असं वाटते तिथं साडी घालूनच नमस्कार केलेला चांगलं राहते. हा, आपल्या जी आपली परंपरा आहे त्याच्यावरच आपण गेलेलं बरं राहते. हा, तुम्ही कुठं फिरायला गेले असता आणि चिखलदरा इकडे तिकडे कुठं हिल स्टेशनवर, तर ड्रेस घातला तर चालते बाई.
बरोबर आहे बाबा तुमचं, खरंच आहे. आपण देवदर्शनाला चाललो आणि तिथं आपण कपडे घालायसाठी नाही चाललो फॅशन फॅशनची, साडीवरच छान वाटते. नाही नाही, आम्ही साडीच घालू बाबा.
मला तरी असं वाटते बा, तुम्हाला घाला वाटत असेल तर तुम्ही घालू शकता.
नाही, दर्शन केल्यानंतर म्हटलं मी, दर्शन केल्यानंतर घातलं तर चालते ना बाबा?
नाही, काही चालत नाही ड्रेस गीस, चुपचाप साडी घाल. वहिनी साडी घालून राहिल्या, हा ते तेजस्विनी साडी घालून राहिली, तुला काय ड्रेस घालायची पडली वा?
आता आवड असते आपली आपली, मला घाला वाटते.
नाही म्हटलं ना, इथे फिरायला नाही आलो आपण, तर आपण देवदर्शन करायला आलो, समजलं ना? चुपचाप तर साडीवरच देवदर्शन कर.